इकडे घे ना रे. मी पहिले मुलाखत करू शकतो.
तुम्ही इकडे आता दोघं तिघं बी इथं.
नाही नाही, इकडे घेतो, यायला पाहिजे ना इकडं.
बाय, मोठे मोठे काढ रे.
पुढे पड मोठे मोठे घेर बांग्या डाकड उघडून
अर्धा किलो.
एक इकडे जरा, एक एक इकडे जरा.
ते काय ते
हा इधर. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहेत आमचे मित्र भाऊसाहेब मुंजाबा इंगळे पाटील Kapuswadi यांच्या शेतात. खरं म्हणजे यांच्याकडून घेण्यास शिकण्यासारखं खूप काही आहे. हे आमच्याबरोबर आठ घंटे ड्युटी करून, एन एच के शंद्राला ड्युटी करून यांनी आज एवढी मोठी शेती शेती सांभाळली. शेतीतून आज यांना एवढं मोठं उत्पादन आले. तर बघू आपण यांनाच विचारू का यांनी हे कसं साध्य केलं, याच्या मागचं यांनी काय काय केलं. कृपया इंगळे पाटील यांनी सांगावं. बोला पाटील.
ते माझी शेती मी
हां, आता तुम्ही मला गाईड करा एक एक करून. इंगळे सर, तुम्ही सांगा कोणती व्हरायटी आहे, किती?
हे भगवा आहे.
हां, भगवा. आणि भगवाच का निवडला तुम्ही भगवा व्हरायटी?
भगवाला भाव जास्त भेटतो.
माझी क्वालिटी चांगली आहे, फळ मोठं होतं, अं, उत्पन्न जास्त निघतं.
थांब रे, थांब रे, थांब रे.
यायला ना थोडं भारी करतो मी जरा, डोळे गिळे टाका.
नाही रे, शेतकरी टाईप.
हां, राहू द्या राहू द्या, बरोबर शेतकरी टाईप.
शेतकरी.
बरं, मला एक सांगा, तुम्ही भगवा लावला, आता हा तुमचा बाग जो आम्ही आता बघितला, हा नजर लागेल असा बाग आहे. एवढी ट्रीटमेंट हे कसं केलं तुम्ही? याच्यात गवत तर इतकं दिसतंय, पण माल तर एक नंबर दिसतोय.
नाही, गवताचं कसं आहे वैशिष्ट्य, गवत काढावं नाही लागत.
हां,
जोपर्यंत माल आपला टोटल जात नाही, झाड खाली होत नाही, तोपर्यंत नाही काढता येणार.
बरं, तुम्ही कधीपासून गवत नाही काढायचं?
गवत आता हे पूर्ण आपण जोपर्यंत जोपासून पहिलं पाणी दिलं तेव्हापासून सहा महिन्यापासून.
तू तू फक्त आम्हाला घे, नंतर घेईन मी ते शूट. हां, सहा महिन्यापासून गवत काढलंच नाही.
नाही, गवताला हातच नाही लावला.
बरं, कापलं का त्याला थोडं?
नाही नाही, काहीच नाही.
मग मधल्या सरीमध्ये गवत कमी आहे का?
नाही, आता हे आपण फवारणी करतो ना
हे चालून चालून.
हां, आणि याच्यात गाजर गवत आहे ते पण नाही काढलं तुम्ही?
तेव्हा असं होतं ते चालून चालून. नाही, काहीच नाही, हात नाही लावला गवताला.
सहा महिन्यापासून काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
बरं, हे झाड किती महिन्याचं आहे आता?
हे तेवीस महिन्याचं आहे.
ते वीस महिन्याचं. तर लावताना तुम्ही आता भगवा व्हरायटी हे सिलेक्ट करण्यासाठी काही जमिनीची क्वालिटी, प्रकार असं काही आहे का?
नाही, हो, निचरा जमीन पाहिजे याला, मुरमाड पाहिजे.
म्हणजे त्याच्यामध्ये पाणी ज
पाणी टिकून नाही राहता कामा. याच्यात पाणी टिकलं तर मर रोग वगैरे रोग येतात त्याच्यात.
हां, लगेच. हम्म.
तर पाणी राहायला नाही पाहिजे.
ओके. बरं, फवारणी कशी कशी घेतल्या तुम्ही?
फवारण्या तर मी हप्त्याला एकदा घ्यायचो, म्हणजे पाच सहा दिवसाला एकदा.
पाच सहा दिवसाला. हे कोणत्या तुम्ही ट्रॅक्टरने घ्यायचे का एस टी पी का?
नाही नाही, एस टी पी आपले, एस टी पी
बरं, फवारणी कोणत्या प्रकारची?
फवारणी काय, एक माणूस फवारणी करण्यासाठी आणि एक नळी धरण्यासाठी बस.
ओके, तर म्हणजे वीकली एक वेळेस फवारणी आहे ना, असं म्हणणं आहे तुमचं?
हम्म, एक फवारणी.
हप्त्यातून एकदा का दोनदा?
नाही, आपण ज्यावेळेस पहिलं पाणी देतो तीन महिने आपल्याला तिसऱ्या दिवशी फवारणी द्यावी लागते.
हं.
नंतर दोन महिने हप्ते
म्हणजे नव्वद दिवसातून तुम्हाला पंचेचाळीस दिवस फवार नाही त्याला,
हम्म.
हो.
आहे की नाही, तिसऱ्या दिवशी.
हो हो तिसऱ्या दिवशी.
आणि आता
नंतर मग एक हप्त्याला दिली तरी चालतं, पण शेवटच्या महिन्यात थोडं जपावं लागतं. पाऊस येतो, मग रोग येतो आपलं, त्याला रोगाचे प्रमाण भरपूर आहे.
ओके, हं. म्हणजे लावल्यानंतर ज्यावेळेस झाड लावलं तेव्हापासून,
नाही, मोठे झाले फळं धरलं
नाही नाही, फळ धरल्यापासून
फळ
तेव्हा आपण
पहिलं पाणी, पहिलं पाणी फळ धरणेपासून असतं.
धारणेपासून. ओके, म्हणजे तो आपल्याला कसं कळतं आता फळ धारणेचा टाईम आला, काही कळ्या लागल्या त्याच्यानंतर?
नाही आपण नाही नाही तसं काही नसतं. आपलं बारा महिने झाले, पंधरा महिने झाले, आपण हा सतरा महिन्यात पकडलेला बगीचा आहे.
हं. सतरा महिन्यात का? याचं मिनिमम टाईम किती आहे फळ धारणेचा?
कोणी बारा महिन्यात धरतं, कोणी तेरा महिन्यात, कोणी पंधरा महिन्यात.
म्हणजे तुम्ही सतरा महिन्यात फळ धार
झाडाची प्रोग्रेस
हम्म.
हां,
झाडाची प्रोग्रेस किती, ती किती फळं हे करू शकतात त्या हिशोबाने त्याची, हा त्या बेसवर त्याचं ठरवतो.
हां, त्या बेसवरती तुम्ही ते ठरवलेलं आहे समजा. बरं, याला तुम्ही खर्च किती केला आहे आतापर्यंत
आतापर्यंत याला दीड लाख रुपये लागले खर्च.
पूर्ण तेवीस महिन्यामध्ये, सतरा ते तेवीस महिन्यामध्ये?
हम्म. फवारणी आणि खालून औषध सोडावं लागतं बारा बत्तीच्या आपलं,
ओके, हा तुम्ही फक्त तो खर्च सांगताय जो तुम्ही इकॉनॉमिकल बेअर केला.
बस तेवढाच.
एक एका वर्षाचं हे
हां,
नाही नाही, फक्त सहा महिन्याचा.
सहा
हे सहा महिन्याचा खर्च आहे.
सहा महिने खर्च आहे ना,
महिन्याचं, सहा महिन्याचं, त्याच्या अगोदर खर्च नाही का त्याला?
त्याचा खर्च भरपूर आहे.
शेणखत टाकणं, बेसल डोस.
म्हणजे झाड वाढवण्यासाठी
ते
नाही, त्याला ताकद तीन महिने पहिलं रेस्ट पेर पिरियडमध्ये आम्ही काम करतो जास्त.
सुरुवातीचं जे. ओके.
तीन महिने फुल काम करतो याच्यात.
हम्म.
तीन महिन्यामध्ये त्याच्यात ताकद वाढवतो आणि मगच फळधारणा होते.
हां, बरं, याच्यात कोणत्या कोणत्या प्रकारचे फळ आहे? जसं आता तुम्ही भगवा सांगितला, आणखीन कोणता आहे?
आणखीन भरपूर जाती याच्यात.
सगळ्यात चांगली कोणती?
सगळ्यात चांगली भगवा कसं आहे, हे कातळ आहे ना, हे जाड असतं, हे टिकून असतं हप्ता.
हां हां हां, म्हणजे जर कॅरेटमध्ये किंवा बॉक्समध्ये सहा दिवस तो ट्रॅव्हलिंग करत कुठेही गेला तो म्हणजे जसा आहे तसाच
याला जरी सहा दिवस ठेवलं तरी याला काही होत नाही. हां, कुठे बाहेर पाठवू शकतो याला विदेशात सुद्धा,
एक्सपोर्ट
राहील तो.
जसं आहे तसं एक्सपोर्ट करू शकतो.
एक्सपोर्टचं जे आहे आपलं त्याच्यात ते जास्त दिवस
हां,
हम्म, टिकून राहतं.
टिकून राहतं
बरं, आणि याची मिनिमम वेट किती आहे एका फळाचं?
हे साडेतीनशे प्लस आहे.
साडेतीनशे ग्रामच्या वरच आहे, म्हणजे एका किलोमध्ये तीनच फळ बसणार.
प्लस हां, तीन.
Okay, nice. बरं, शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
शेतकऱ्यांना याच्यात मेहनत भरपूर आहे.
हां, ते तर करावंच लागणार.
मेहनतीचं फळच आहे. मेहनत केल्याशिवाय हे फक्त चारशे एकोणनव्वद झाड आहेत.
चारशे एकोणनव्वद किती एकरामध्ये आहे?
तर याच्यात हे फक्त सव्वा एकरमध्ये आहे.
आता जो आपण जिथं गंज बघितला, तुमचं बॉ बॉक्स फिटिंग चालू आहे, एक्सपोर्ट चालू आहे माल, हा कुठं चालू आहे?
हम्म. हम्म. हा दिल्लीला.
दिल्लीला का?
हम्म.
काय किलो सेल केलं आहे?
हा एकशे सतरा
एकशे सतरा रुपये जागेवरती.
जागे.
म्हणजे तुम्ही फक्त जागेवरती त्यांना एकशे सतराने सेल केला, म्हणजे तो अडीचशे तीनशे रुपये जाईल मार्केटला.
हम्म.
मार्केटला.
मार्केटला भरपूर जाईल तो.
डबल रेट, डबल टिबल रेट असतो.
हम्म.
याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं आहे का, इंटरक्रॉप घेऊ शकता का तुम्ही दुसरं माल?
नाही नाही घेऊ शकत.
नाही का? म्हणजे एकदा तुम्ही डाळिंब लावली का त्याच्यात काहीच घ्यायचे नाही
फक्त एक वर्षापर्यंत.
एक वर्ष
पहिल्या वर्षी. पण कोणत्या टाईपचं?
छोटं एक तीन फुटापर्यंत, चार फुटापर्यंत.
सोयाबीनसारखं, सोयाबीन किंवा भुईमुग असं.
झेंडू वगैरे.
चला, छान वाटलं तुम्हाला बोलून, आनंद वाटला. तुमचा नंबर सांगा एकदा तिथं.
चौऱ्याण्णव बावीस दहा सत्तेचाळीस सतरा.
चौऱ्याण्णव बावीस दहा
सत्तेचाळीस सतरा.
सत्तेचाळीस सतरा. हा, तसं डिस्क्रिप्शनमध्ये बी ॲड करून देईल मी. बाकीच्या बऱ्याच माहिती आहे ज्या आम्ही आता अशा
बऱ्याच काही त्या सांगू शकत
चॅनलवर तुम्हाला
इथं एक्स
नाही काही.
भेटेल.
एक्सप्लोअर होत नाही, त्या मी काही तुम्हाला आमच्या डिस्कशनमध्ये दिसून येईल आणि काही नंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करा सरांना डायरेक्ट, ते तुम्हाला गाईड करतील तुम्हाला जर डाळिंब लावायचं असेल तर.
हम्म.
ये इकडं बंद करू. अल्टिमेट आहे ना, अल्टिमेट नजर लागेल असा भाग आहे.
म्हणजे लय मोठे फळ लागले त्याला.
हो ना, खरंच ना.
अरे हे किती आहे? असे लय झाड आहे ते.
वर झाले ते फळं जास्त झाले.
हा ना, त्याच्या जीवाच्या वर अं, माल पकडला.
अरे जमलं का आम्हाला दोघाला बाईट द्यायला जायपाल?
एक नंबर, एक नंबर.
हे
दोघांनी याला इंगळे साहेबाला चष्मा लावली ना, त्याच्यानंतर इंगळे साहेब ऍक्टिव्ह झाली.
म्हणजे फळ बी मोठे झाले.
ह्यो डाग आहे का?
हा.
ह्यो डाग आपण कवर वरून नाही टाकलं म्हणून आला.
कोणतं कवर?
वरचा कवर ह्यो डाग, हे बघ, हे डाग आले, नाहीतर हे डागच नसते आले.
हो का?
ह्या डाग नाही, पांढरा कवर सगळीकडे टोटल
कवर म्हणजे कोणता हिरवा कवर का तो
पूर्ण प्लॉट मध्ये,
पूर्ण बागलाच,
आपलं पॉ पॉली
पूर्ण भाग
म्हणजे तो एकदम प्युअर दिसला असता आहे ना.
प्युअर माल. हे मालच
नाही
पूर्ण प्लॉट मध्ये जर वरून, हा
दीडशे दीडशे प्लसच गेला, म्हणजे दीडशेच्या पुढेच गेला.
हे थोडी नाही, अं, हे जे फळ आहे ना एकदम भारी आहे आणि त्याची क्वालिटी पण चांगली आहे.
नाही, खरं नाही.
साईज पण साईज पण मोठी आणि टेस्ट एकदम भारी आहे.
आणि खायला पण चांगले. आम्ही खाऊन बघितले.
खाऊन पाहिलं आम्ही, एकच खाल्लं, दोघांना खाता येईल
पण इंगळे साहेब एक मानावं लागेल तुम्हाला, तिथून इथं शेती करणं, एवढं कुटाने करणं.
काहीतरी करायचं म्हणल्यावर मग
हा डाग का? हा डाग कशामुळं
हा प्लेगचा आहे.
पूर्ण फळावर एवढं डाग.
म्हणजे एक तर हा प्लेग म्हणजे नेमकं एखादा किडा वगैरे टा नाही का, होणारच नाही तो.
एक्सपोर्ट एक्सपोर्ट नाही होता, एक्सपोर्ट नाही.
हा पूर्ण एकदम पिवळा,
हा एक
तुम्ही असं काही विचार केलाय का बरं याला जाळी वगैरे लावायची?
हम्म वरून आपण क्रॉप कवर टाकलं नाही ना.
हा टा नाही टाकणार आहे का भविष्यात?
हम्म आता पुढल्या वर्षी टाक.
म्हणजे पूर्ण स्टेंट करणार आहे पूर्ण याच्यावर काय फक्त लाईन?
पहिल्या वर्षी होतं त्याच्यामुळे टाकलं नाही, पूर्ण पूर्ण पॅकच.
पूर्ण याच्यावर करावं लागेल ना ते.
ओके, पॉली हाऊस जेव्हा म्हणतो आपण पॉली हाऊस.
पॉलिहाऊस.